सावित्रीबाईंचा सा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्त्रियांनी यशाची दारे उडावी सहायक आयुक्त समाजकल्याण गीता गुट्टे सुयत्रानगर जुना पेडगा रोड या ठिकाणी क्रांतीजी सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने व्याख्यान करा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामार्गांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून समाजकल्याण सहायक आयुक्त श्रीमती गीताताई गुट्टे ह्या होत्या सावित्रीबाईने समस्त स्त्री वर्गासाठी शिक्षणाची दारे खुली केली आजच्या स्त्रियांनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिक्षण घेऊन यशाची शिखरे गाठावी आणि आपली व समाजाची प्रगती करावी मुलींसाठी शासनाच्या विविध योजना आहेत त्यांचा लाभही घ्यावा परिवारातील सदस्यांनी स्त्रियांचा सन्मान ठेवावा लिंगाच्या आधारे भेदभाव न करता तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून योग्य सन्मान करावा तसेच शासनाच्या योजना स्वाधार शिष्यवृत्ती शासकीय वस्तीगृह निवासी शाळा आणि महिला विषयक योजनांची माहितीचे प्रतिपादन त्यांनी केलं यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सुप्रसिद्ध ग्रामीण साहित्यिक राजेंद्र गाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की प्रतिकील परिस्थिती असूनही आपण कधीही संघर्ष थांबवला नाही पाहिजे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो आपली प्रगती केल्याशिवाय राहणार नाही विचारांची कास धरून मी ही शिक्षण घेतले व आज माझ्या पद्धतीने मी चांगल्या पद्धतीने जीवन जगत आहे सावित्रीबाईने स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे खुली केली त्यामुळे आज भारतीय महिलांच्या जगण्याला अर्थ प्राप्त झाला आहे माणसाला सक्षम कर बनवण्याचे सामर्थ्य शिक्षणात आहे विशेष उपस्थिती म्हणून प्राध्यापिका सौ सावित्रीबाई सुधाकरराव चित्ताडे यांनी आपले विचार व्यक्त केले त्या म्हणाल्या की प्रत्येक स्त्रियांनी सावित्री आणि ज्योतिबा यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या जीवनाचा बरोबर सक्षमपणे उभे राहिले पाहिजे संसाराची दोन्ही चाके सम मजबूत असतील तरच संसाराचा गाडा हा व्यवस्थित चालतो आपणही आपल्या स्त्रियांच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे तिला शिकू द्यावे तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी यथोचित मदत करावी एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंबाला सुस्क सुसंस्कृत करू शकते सावित्रीमाईने महिलांसाठी दिलेले योगदान महिलांनी कधी विसरता कामा नये असे त्यांनी विचार व्यक्त केले सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रतिनिधिक स्वरूपात काही महिलांचा सत्कार करण्यात आला यामध्ये रेखाताई रगडे शेख समीना बेगम जयश्रीताय पुंडगे आदींचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयोजक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष गौतम मुंडे यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राध्यापक राहुल वराटे यांनी केलं आहे कार्यक्रम के यशस्वी करण्यासाठी श्रीमती अनिताताई सरोदे पंडितराव प्रधान दशरथराव झिंजाडे नामदेवराव गायकवाड बौद्धाचार्य भामदासराव साबळे रामराव तालेवार कैलास रगडे आदीने प्रयत्न केले कार्यक्रम उपस्थित भगवानराव जगताम डॉक्टर बजंद्रराव झोंधळे गौतम साळवे अशोक झोंधळे डी आर तुपसुंदर माधवराव आदोडे भीमराव प्रधान उत्तमराव प्रधान व सुजाता नगर महिला मंडळ आदींची प्रमुख उप उपस्थिती होती